नमस्कार ताईनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका, मदतनीस, मिनी सेविकेसाठी मोठी अपडेट आले आहेत. GRमध्ये काय अपडेट आले आहेत? उन्हाळी सुट्टीचा GR आला आहेत. या GRमध्ये सेविका किंवा मदतनीस ताईंना सुट्टी केव्हा दिली जाणार आहेत आणि सर्वात पहिल्यांदा सुट्टी कोणाला असेल, सेविका ताईला असेल किंवा मदतनीस ताईला असेल आणि किती दिवसाची असेल ते आपण डिटेल या GRमध्ये बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. भरपूर ताईंनी मला कमेंट करून विचारत होते की उन्हाळी सुट्टी ही मदतनीस ताईंना किंवा सेविका ताईंना कोणाला पहिल्यांदा सुट्टी दिली जाणार आहेत आणि किती दिवसाची सुट्टी असेल ते GRमध्ये आपल्याला क्लिअर बघायचं आहे. तर चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल या पोस्टरमध्ये अंगणवाडी सेविका मदतनीस मिनी सेविका उन्हाळी सुट्टीचा GR आला. तर आपल्याला कोणत्या तारखेपर्यंत असेल सुट्टी, किती दिवसाची सुट्टी असेल आणि खास करून सेविका आणि मदतनीस ताईंना सुट्टी केव्हा केव्हा असेल ते आपल्याला डिटेल या GRमध्ये बघायचं आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नवी मुंबई GR करण्यात आला. 28 एप्रिल 2025ला हा GR करण्यात आला आहे. या GRनुसार जावक क्रमांक 218 आहेत. विषय काय देण्यात आले? एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत ग्रामीण व आदिवासी बालविकास प्रकल्पात कार्यरत अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांना सन 2025-26 या वर्षाची उन्हाळी सुट्टी मंजूर करण्याबाबत हा GR करण्यात आला आहे. तर या GRमध्ये कोणत्या कोणत्या संदर्भानुसार ही सुट्टी मंजूर केली आहे? तर बघा, संदर्भ 1 ग्रामविकास विभाग परिपत्रक क्रमांक ICDS 1088 CR आणि दुसरा संदर्भ आहे आयुक्तालयाचे पत्र क्रमांक अंगणवाडी आणि उन्हाळी सुट्टी 2024-25. या ठिकाणी मिस्टेक झालं आहे बघा, हे 26 असेल 36 झालं आहे आणि दिनांक 15/4/2025 या संदर्भानुसार ही सुट्टीचं GR तयार करण्यात आलं आहे. उपरोक्त संदर्भ क्रमांक 1चे शासन परिपत्रक दिनांक 29/4/1991नुसार 29/4/1991नुसार एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत ग्रामीण व आदिवासी बालविकास प्रकल्पात कार्यरत अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना सन 2025-26 या वर्षात उन्हाळी सुट्टी मंजुरीचे आदेश आपल्या स्तरावर निर्गमित करण्याबाबत वरील संदर्भ क्रमांक 2च्या पत्रान्वये आपणास कळवण्यात आलेले आहे. तर बघा, प्रत्येक महिला बालविकास विभागाला हे GR पाठवण्यात आले आणि त्यांना आश्वासन देण्यात आले की सुट्टीचे परिपत्रक तयार करण्यात यावे, संदर्भ क्रमांक 2 नुसार सुट्टीचे परिपत्रक तयार करण्यात यावे असे या ठिकाणी म्हटलं आहे. त्यास अनुसरून कळवण्यात येते की सचिव महिला व बालविकास विभाग यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 28/4/2025 रोजी आयोजित बैठकीमध्ये, बघा केव्हा बैठक झाली होती, 28/4/2025 रोजी आयोजित बैठकीमध्ये काही जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांनी विनंती केली आहे. तर बघा, जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांनी विनंती केली आहे की सध्या FRS तपासणीचे कामकाज सुरू असल्याने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सन 2025ची उन्हाळी सुट्टी मंजूर करताना सर्वप्रथम अंगणवाडी मदतनीस यांना दिनांक 2/5/2025 ते 17/5/2025पर्यंत 16 दिवसाची सुट्टी मंजूर करावी व त्यानंतर अंगणवाडी सेविका यांना 19/5/25 ते 3/6/2025 16 दिवसाची सुट्टी मंजूर करावी असं या मीटिंगमध्ये डिसिजन झालं आहे. तर सर्वात प्रथम कोणाला सुट्टी असेल? सेविका ताईंना असेल, कारण FRS सध्या तपासणी सुरू आहे म्हणून सेविका ताईंना मदतनीस ताईंची सुट्टी संपल्यानंतर त्यांना सेविका ताईंना सुट्टी दिली जाणार आहे एकूण 16 दिवसाची. तर तारीखसुद्धा या ठिकाणी डिक्लेअर करण्यात आले, 2/5/2025 ते 17/5/2025 पासून पर्यंत मदतनीस ताईंना सुट्टी असेल. नंतर 19/5/2025 ते 3/6/2025पर्यंत ही सेविका ताईंना सुट्टी असेल या कालावधीमध्ये. तर हे प्रश्न होतं, भरपूर ताईंनी मला कमेंट करून विचारत होते की सेविका ताईंची सुट्टी अगोदर असेल किंवा मदतनीस ताईंची असेल. तर या ठिकाणी स्पष्ट झालं आहे की पहिल्यांदा सुट्टी मदतनीस ताईंना दिली जाणार आहे, नंतर सेविका ताईंना दिली जाणार आहे. व्हिडिओला स्किप करू नका. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांच्यावरील मागणीनुसार वरीलप्रमाणे अंगणवाडी मदतनीस व सेविका यांना उन्हाळी सुट्टीचे आदेश आपल्या स्तरावर, या ठिकाणी बघा हा मुद्दा इम्पॉर्टंट आहे. जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांच्यावरील मागणीनुसार वरीलप्रमाणे अंगणवाडी मदतनीस व सेविका यांना उन्हाळी सुट्टीचे आदेश आपल्या स्तरावर निर्गमित करावेत. तथापि सेविका व मदतनीस यांना सदरची सुट्टी देताना सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार अंगणवाडी लाभार्थ्यांना 300 दिवस आहार वाटप करणे आवश्यक असल्याने त्यात कुठल्याही प्रकारचा खंड पडणार नाही याची सर्व संबंधित जिल्हा प्रकल्प कार्यालयांची दक्षता घ्यावी या ठिकाणी असं म्हटलं आहे. तर बघा, जे पोषण आहार लाभार्थ्यांना 300 दिवस कंप्लीट करायचं असतं आपल्याला वर्षामध्ये 300 दिवस हे पूर्ण खंड न पडता त्यांना आहार द्यायचे आणि सेविका ताईंची सुट्टी नंतर असेल, कारण FRSची तपासणी सुरू आहे म्हणून त्यांना ते काम करावं लागेल, म्हणून मदतनीस ताईंना आधी अगोदर सुट्टी दिली जात आहे, नंतर सेविका ताईंना सुट्टी दिली जाणार आहे. या पद्धतीने सुट्टी असेल. एकात्मिक बालविकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई, कैलास पगारे आयुक्तालय यांची सिग्नेचर आहे. हा GR प्रत्येक महिला बालविकास विभागाला पाठवण्यात आले आणि आपल्या आपल्या स्तरावरती त्यांनी सुट्टीचे परिपत्रक काढण्यात यावं असं या GRमध्ये स्पष्ट त्यांनी आवाहन केले आहे. ताईनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील आणि कुठल्याही अंगणवाडीचे अपडेट हवे असेल किंवा कुठल्याही भरतीचे अपडेट हवे असेल किंवा त्याचं निकाल किंवा ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं तेही व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड करत असतो, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ पूर्ण बघता ताईनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही. चॅनल सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, फक्त सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. वेळोवेळी तुम्हाला वेगवेगळ्या क्षेत्राचे अपडेट मिळत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.